येवला तालुक्याच्या दौऱ्यावर राज्याचे फल उत्पादन व रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले एका श्राद्धाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आले होते. यावेळी त्यांनी तेथील स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेतल्या. तालुक्यातील राजकीय परिस्थितीचा आढावा देखील त्यांनी घेतला. मंत्री महोदयांच्या दौऱ्यामध्ये शिक्षक आमदार किशोर दराडे, शिवसेना तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील, उपजिल्हा प्रमुख अमोल सोनवणे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. मंत्री महोदयांच्या तालुक्याचा दौरा असल्यामुळे तेथील सामाजिक कार्यकर्ते व बाजार समितीचे संचालक सचिन आहेर यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने त्यांचा सत्कार केला. मंत्री गोगावले यांनी तेथील तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील यांच्याकडून तालुक्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेचा आढावा घेतला. आपण तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गण यांची स्वतंत्रपणे तयारी करून ठेवा. कुठली वेळ कधी येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे ताकदीनं आणि त्याला मोलाचे उमेदवार पाहिजे. यासाठी पुढच्या काळात अजून ताकदीनं प्रयत्न करा, असं मंत्री गोगावले यांनी सांगितले. फल उत्पादन व रोजगार हमी योजनेअंतर्गत कुठल्याही अधिकाऱ्यानं आपल्याला वेठीस धरले तर थेट माझ्याशी संपर्क करा, असं देखील मंत्री महोदयांनी सांगून कार्यकर्त्यांना बळ दिलंय. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सचिन आहेर, तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील, उपजिल्हा प्रमुख अमोल सोनवणे, शेतकरी सेना तालुका अध्यक्ष श्रावण देवरे, रामदास भागवत, अण्णासाहेब ढोले, संदीप शेळके, संतोष वलटे, बाळासाहेब देशमुख, तुळशीराम सोनवणे, सागर देशमुख, महेंद्र देशमुख, अरुण जेजूरकर, काकासाहेब साळुंखे, अक्षय दिघे, दीपक देशमुख, चेतन मगर, श्रीराम आवारे, संदीप जाधव यास आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.